रत्नागिरी जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला. रत्नागिरी लांजा तालुक्यातल्या वाहणाऱ्या काजळी नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाली. अंजराण इथलं प्रसिद्ध दत्त मंदिर पाण्याखाली गेले असून 3 ते 4 फुटांपर्यंत पाणी साचलंय. काजळी नदी किनारी असलेल्या भात शेतात देखील पाणी शिरलंय. तसंच दोन्ही तालुक्यांना जोडणाऱ्या चांदेराई बाजारपेठ आणि ब्रिजवर देखील पाणी आले. रात्रभर जोरदार बॅटिंग करून पहाटे पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली. रत्नागिरीमध्ये सुद्धा दमदार असा पाऊस कोसळतोय, त्यामुळे आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रत्नागिरी लांजा तालुक्यातून वाहणाऱ्या काजळी नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली, त्यामुळे तिथलं प्रसिद्ध दत्त मंदिर सुद्धा पाण्याखाली गेले असून 3 ते 4 फुटांपर्यंत पाणी साचले. काजळी नदी किनारी असलेल्या भात शेतात देखील पाणी शिरले, त्यामुळे शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालंय. तसंच दोन्ही तालुक्यांना जोडणाऱ्या चांदेराई बाजारपेठ आणि पुलावर देखील पाणी आले. रात्रभर खरं तर जोरदार पाऊस पडत होता. पहाटे पावसानं काहीशी विश्रांती घेतली होती, मात्र आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली.
Zee 24 taas.